नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज देशी गुलाबावरती छानसं लाल रंगाचं फूल उमललेलं आहे, सोबतच एक छानशी कळीसुद्धा आहे आणि असंच एक सुंदरसं फूल पुढील 1-2 दिवसात उमलण्याच्या प्रतीक्षेत आहे. माझ्याकडे आणखीन एक देशी गुलाब आहे, त्याच्यावरती सुद्धा फूल आलेलं आहे आणि ह्या दोन्ही झाडांवरती भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. तर मी घरी एक खत तयार करून ह्यांना घालते दर 15 दिवसांनी, त्याचाच हा परिणाम आहे. तर असं कुठलं खत जे एकही पैसा खर्च न करता आपण तयार करू शकतो ते पाहूया. यासाठी मी 2 गोष्टींचा वापर केलेला आहे. एक म्हणजे कांद्याची सालं, जी आपण सहज बाहेर फेकून देतो, आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे चहा पावडर. म्हणजे चहा गाळल्यानंतर जी चहा पावडरचा चोथा जो उरतो तो आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला करायचं काय आहे, तर एक अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे जी आपल्याकडे पिठाची वगैरे असतेच. तर त्याच्यावरती ही धुतलेली जी चहा पावडर आहे ती 2-3 वेळा धुवून घ्यायची, कारण यामध्ये दूध आणि साखर असते. त्यानंतर ती घ्यायची आणि कांद्याची सालं हे व्यवस्थित सुकवून घ्यायचं. हे दोन्ही व्यवस्थित कडकडीत उन्हात सुकवून घेतलं की मग मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपलं खत तयार झालं. चहा पावडर म्हणजे नायट्रोजनचा उत्तम स्रोत आहे, त्यामुळे हे घातल्यानंतर आपली जी माती जी आहे, सॉईल आहे, तीसुद्धा ॲसिडिक बनते. आणि कांद्याची जी सालं आहेत त्यामध्ये मॅग्नेशियम असतं, पोटॅशियम असतं, झिंक असतं, आयरन असतं. हे सगळे म्हणजे जेवढे न्यूट्रियंट्स आपल्या प्लांटसाठी गरजेचे असतात हे सगळेच्या सगळे न्यूट्रियंट्स आपल्याला या खतामुळे मिळतात. बरं, हे घालताना काय काळजी घ्यायची, तर एखादं असं खुरपणं घ्यायचं आणि बुंध्याच्या भोवतीची जी माती आहे ती सैल करून घ्यायची, फक्त मुळांना कुठे धक्का लागू द्यायचा नाही. तर ही अशी माती सैल करून घेतली की मग आपण ते खत घालायचं. तर मग हे घालायचं कसं खत, तर हे किती घालायचं, तर आपला 14 इंचाचा वगैरे पॉट असेल तर 2 चमचे खत पुरेसं आहे, तेवढं आपण घालू शकतो. आणि घालायचं किती दिवसांनी, तर 15 दिवसांनी घालू शकतो, किंवा तुम्ही अगदीच खूप व्यस्त असाल तर मग महिन्यातून एकदासुद्धा घालू शकता. मुख्य म्हणजे हे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्याकारणाने ह्याचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला जाणवत नाहीत, जसे आपल्याला केमिकल फर्टिलायझरचे साईड इफेक्ट दिसतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, संध्याकाळच्या वेळी घालायचं हे आणि घातल्यानंतर भरपूर प्रमाणात त्या झाडाला पाणी देऊन घ्यायचं. यानंतर तुम्हाला जाणवेल की झाडाची वाढ खूप छान होते. तर बागकामासाठी फक्त रोज 1 तास देऊन आपण खूप छान प्रकारे बागकाम कसं करू शकतो यासाठीचे व्हिडिओ मी सादर करणार आहे. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत हॅपी gardening.